तरी पण लोकांचं प्रेम भेटलं तुमच्या घराला तिथं, कारण बकासूर म्हटलं तरी खूप नामचीन बैल आहे.
हा, प्रेम भेटलं तिथं. बकासूरच्या पायऱ्या भेटणं म्हणजे भल्यावरचे स्वप्न असतात, वरती पण आणि खाली पण.
आणि हा,
पण आपलं सेव्हन एट सेव्हन म्हणजे एक ब्रँडच आहे ना.
मुंबई केसरीचा तो एक एक नंबरचा मानकरी आहे आणि सेव्हन एट सेव्हन पक्ष. तर विश्वास होता का ही गाडी पळेल?
ती गाडी लवकरच आपली पळणार होती का मागे पण आमची वरती घाटावर पळालेली गाडी. आणि पहिले आपण सुरुवातीला जे बैलांचा नंबर टाकतो ते आपणच टाकतो, स्वतः शेठ बालू शेठनेच सुरुवात केली ती बैलांचा नंबर टाकायला.
म्हणजे याच्या आधीच बैलांच्या वर खाली नंबर तुमच्याच बैलांच्या.
हा पहिलाच.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
दादा आज गुलाल झालाय, महबूब आणि सेव्हन एट सेव्हन पक्ष ही गाडी पळाली, तर गुलाला विषय सांगा आजच्या.
आजचा गुलाल बोलला तर आम्ही आता म्हणजे दीड महिना झाला असेल, आपली एक गाडी पडली बकासूरच्या आणि पक्षी, तिथून म्हणजे आमचे प्रत्येक अड्ड्यात आम्ही जायचो, पण जो म्हणजे शर्यतच जमत नसत. मागं आता इथं बोनवली जमलेली, ते काही आपली मैत्री निघाली त्या बैलांची, त्यामुळे ती कॅन्सल झाली. असं लगातार म्हणजे तीन आमचं मैदान झालं पण तिथं शर्यत झाली. आता आज आमचा आमचे गाव म्हणजे गाव मोह गावाचे भरत शेठ पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव यांचा बर्थडे आहे, त्यानिमित्त आम्ही आज बैल आणलेला.
पैरा कसा जुळून आला? महबूब एक नामचिन्ह जसं आता मुंबई केसरीचा तो एक एक नंबरचा मानकरी आहे आणि सेव्हन एट सेव्हन पक्ष, तर विश्वास होता का ही गाडी पळेल?
ती गाडी लवकरच आपली पळणार होती का मागे पण आमची वरती घाटावर पळालेली गाडी तीन फेऱ्याला आठ हजार एक महबूब आणि पक्षा, चांगली गाडी पळाली तिथं. आणि आमचे ऋषल पाटील आणि त्यांचेच आपले वैभव वैभव शेठ मोठे यांचा चांगला आपला परिचय आहे, त्यामुळे त्यांची मैत्री होती, त्यात आज बैल आपला पळाला ते दोन्ही.
आणि ना पक्षाचा एक महिन्यापासून मला वाटतं गुलाल नव्हता, पण तुम्ही नाव देत होतं पण नाव तुमचं जमत नव्हता.
काल पण आम्ही बर्थडे निमित्त भरत शेठ पाटील यांच्या बर्थडे निमित्त नाव सोडलेलं तीन गोंड्यांच्यावर डावी साईडने आपली पब्लिक, तर आम्हाला काय जोडत नाही आला, त्यामुळे आम्ही आज इथं मैदानात आलो.
मग आजच्या गुलालाचा आनंद
आजच्या गुलालाचा आनंद काय, आपण गुलाल भेटला का जास्त आनंद करत नाही, का आपलं गुलाल का आपल्यासाठी नवीन नाही. आपण जा
ना, मी आल्यावर मी बघितलं खाली बैलाच्याच अंगावर गुलाल आहे, बाकी कोणाच्याच अंगावर गुलाल नाही.
नाही नाही आपण तसं जल्लोष करतच नाही ना कधी. आपला बैलाला फक्त गुलाल भेटला पाहिजे एवढाच आपला आहे.
काय सांगाल, खूप चांगला बैल लागले तुम्हाला.
बैल घेतल्यापासून म्हणजे आमचा पहिले पण जीवा होता आणि शंभू आता या पक्ष आहे. आपल्या म्हणजे बैल आपल्याला चांगलाच लागतो गोट्यात, आपला का बैल घेतल्यावर चांगलाच एक प्रकारे आपलं नाव करतो.
ओल्याच्या पाठीला बघितलं आम्ही बकासूरच्या पैऱ्यात पळाला, भले गाडी आपली गेली ती, पण ना खूप प्रेम भेटला त्या दिवशी पण.
हा आता बकासूरच्या गाल्यात पण बऱ्याच जणांचं स्वप्न असतं का बकासूरच्या गाल्यात, पण ते आमचं कसं सचिन शेटची एक आणि उमेश शेटची चांगली मैत्री, त्यामुळं आणि आपलं असं डावीला पब्लिकला चांगलाच बैल पळतो. पण त्या कशी गाडी प्रत्येक वेळी काय काय ना काय कारण असलं गाडी थोडी कुठं आपल्या चुकीमुळे बैला चुकीमुळे थोडी पडते, त्यामुळं काही ती गाडी पण चांगली झाली, अशी काही एकदम ह्याच्यात नाही आली, सुतारच झाली. पण ती गाडी आम्हाला एक अपेक्षा होती का ती गाडी होईल का, दोन्ही पण टॉपची बैल होती, पण काही कारणास्तव गाडी नाही झाली.
स्वतःच गाडी झाली, पण चालेल कुठं ना कुठं कधी हार पण होतं, पण त्याच्यातून काय शिकायला भेटतं आपल्याला.
हार काय बैल बैलगाडी क्षेत्र बोलला तर हार घ्या, आपली हार आपल्याला पचवायलाच पाहिजे.
आता काय आम्ही पण अं, शंभू असताना पण खूप मोठ्या मोठ्या बैलांशी शर्यती केल्यात, पण आम्ही जल्लोष नाही केला कधी, कारण आपल्याला माहिती आहे आज आपला बैल पळतो उद्या पळणार नाही.
अ, ना अ, पक्षाला घेऊन तुम्ही भरपूर लोक असतात, काय सांगाल?
पक्षाला घेऊन आज भरपूर टीम असते आमची मोठी, पण आज अं, भरत शेठचा बर्थडे, त्यामुळे शेठ पण आला नाही स्वतः. शेठ पण तिकडेच बिझी आहेत. शेठ बोलले तुम्ही जा, आपला एक गुलाल घ्या भरत शेठच्या वाढदिवसानिमित्त, त्यामुळे पोरं आले नाही तर आपली बरीच पोरं असतात, पंचवीस तीस पोरं असतात.
अ, बाबांचं नाव तो होता, तोच नाव आता पक्ष चालवतोय.
हा ब तेच आपलं स्वर्गीय बालू शेठ पाटील, त्यांच्या नावानच गाडी आपली पळते. आणि हे आपले बालू शेठचे भाऊ छोटे.
हा, तो नाव म्हणजे टिकवूनच ठेवलाय पक्षाने आपल्या.
हा टिकूनच ते बैल घेतल्यापासून तोच नाव असतो आपला. आणि बैलांच्यावर ज्यांच्या गाडीचा नंबर होतो गाडीचा नंबर पण बैलावर असतो सेव्हन एट सेव्हन. आणि वरती पण आपल्या घाटावर गेले तर बालू शेठचं नाव म्हणजे फेमसच आहे. तुम्ही सातारा जा, तिकडे पुणा जा, सेव्हन एट सेव्हन एटच आपला. आणि पहिले आपण सुरुवातीला जे बैलांचा नंबर टाकतो ते आपणच टाकतो स्वतः. शेठ बालू शेठनेच सुरुवात केली बैलांचा नंबर टाकायला.
म्हणजे याच्या आधीच अ, बैलांच्या वर खाली नंबर तुमच्याच गा- बैलांच्या,
हा पहिलाच नंबर बालू शेठच टाकायचा, तिथून मग ती सुरुवात झाली हा नंबर टाकायची.
मग आता सर्व गाडा मालक टाकतात.
आता सर्व नाव आहे. पण आपलं सेव्हन एट सेव्हन म्हणजे एक ब्रँडच आहे ना.
हा, तो दिसतोच आज आज पलाला पण खूप चांगला आणि महबूब पण अ, तितकाच चांगला पलाला. त्यांच्या
चांगला अजून गाडी पळाली असती, पण ती खाली जरा ती गाडी अंगावर आली, त्यामुळं बैलाच्या थोडा महबूबच्या थोडा मार भेटला आणि गाडी इकडे दाबली थोडी, म्हणून ती गाडी थोडा कमी झाली, नाही तर आज अंतरात गा- आपली झाली असती गाडी.
अ, आतून पळणारा खूप स्पीडचा बैल मला तर वाटतं महबूब आहे.
हम्म.
काय सांगाल?
महबूब चांगला आता महाराज आपली मुंबई केसरी आहे, त्यातून पाला मागे आता चांगला आता टॉपचा आहे सध्या बैल बोलला.
अ, नाही, या क्षेत्रामध्ये मैत्री संबंध असले पाहिजे सर्वांचं.
आम्ही मैत्रीपूर्वक श- शर्यती करतो. आता आतिश पाटील होता, ते पण आपलं मित्र आहे, त्यांना पण आपण कधी बैल देतो, त्यांचा बैलाच आपण बोलतो. मैत्रीबरोबर शर्यत केली पाहिजे ना.
त्यांचा पण खूप मोठं नाव आहे हो, काय सांगाल त्यांच्याविषयी?
त्यांचं पण नाव आहे, ते पण मोठे छकडेवाले आहेत, पहिल्यापासून त्यांचं नाव आहे. मोठी मोठी बैला ते वरची बैला ते मोठी मोठी तेच खालते हे करतात, त्यांच्या नावाने बोलवतो
बरोबर आहे. आणि तोच नाव टिकून ठेवलाय त्याही पण आणि तुम्ही पण.
आपण.
हो चालेल दादा, धन्यवाद तुम्हाला, आज तुम्ही गुलाल घेतला आणि नक्कीच हा पायरा पुढे यायचा दिसेल का आम्हाला?
दिसेल दिसेल नक्की दिसेल. पायऱ्या काय आता पायऱ्याचं सांगू शकत नाही ना, आज उद्या कुठला पायरा भेटेल नाही.
हा,
आता आज पहिला आपण बोलतो पण उद्या दुसरा पायरा प्रत्येकांना द्यायला लागतात ना बैल मागितलं.
कसं असतं ना, गाडी पळतोय ना तर लोकांना ती मनात बसतो, मनात बसल्यानंतर असं वाटतं ही गाडी पुन्हा एकदा बघायला भेटावं आम्हाला.
हा तेच तेच फक्त तीच आम्हाला ओल्याची जरा हे वाटली, कारण आमची आता आणल्यापासून बैल घाटावरची खाली आला तिथून कंटिन्यू आमचं दहा गुलाल होतं, कंटिन्यू दहा गुलाल, एक पण शर्यत हरली नव्हती. तो आपला अकरा शर्यत होती ती, फक्त तीच चांगला पायरा असून पण थोडा मार घाला, त्यामुळे जरा या
चालेल, त्याच्यामध्ये काही हरकत नाही, पण तरी पण लोकांचं प्रेम भेटलं तुमच्या गाडीला तिथं, कारण बकासूर म्हटलं तरी खूप नामचीन बैल आहे.
हा प्रेम भेटलं तिथं. बकासूरच्या पायरा भेटणं म्हणजे भल्यावरचे स्वप्न असतात, वरती पण आणि खाली पण.
आणि हा ना,
ते पण मुंबईमध्ये येऊन नेमक्याच बैलांच्या गळ्यात पळाले बकासूर.
तेच ना, आणि त्याही तुमचा बैल निवडला म्हणजे तुमचं कुठं ना कुठं भाग्यच आहे.
हा मग ते स्वतः, कारण तसं आपला डावीला टॉपचाच पळत होता ना बैल आता आल्यापासून. मुंबईमध्ये बघा तुम्ही डावीला पब्लिकला जाम कमी बैल आहे असं टॉपचा पळणारा.
तर आणि खालची बैलाला स्पीड एवढा आहे का, आणि असं आहे अजून दोन तीन जसं शर्यत तुम्ही दुसरी द- असं दोन दुसऱ्या फेऱ्याला तसं वरती पण असं जास्त दुसऱ्या फेऱ्याला अजून त्या स्पीड वाढते अजून. कारण त्याला
अं, मिनी ना याला आकाश अं, दादांच्या सुंदरच्या सोबत पण पालताना बघितले पण
सुंदरच्या वेळेस सातव्याला आम्ही गुलाल केलाय, लगातार सातव्याला.
सातवेला सा- लगातार सात गुलाला.
हा. तर आता त्यांचा बैल थोडा आजारी आहे त्यामुळं, नाही तर ती गाडी आपली फिक्सच होती आकाश राऊतची.
आणि नक्कीच पुढे बघायला भेटेल ती गाडी.
हा ती भेटत बैल बैल त्यांचा कव्हर झाले, मग ती आपली गाडी चांगली जोडलेली आहे, त्यामुळे ती बघायला भेटेल आपल्याला.
चालेल दादा, खूप खूप अभिनंदन तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
हा तुमचं धन्यवाद.
दादा, आपल्या माध्यमातून ना एक नियोजन अं, होताना दिसणार आहे आम्हाला.
हा आपला एक दरवर्षीप्रमाणे आपला शेठच्या नावाने, बालूशेठ पाटील यांच्या नावाने अड्डा आपला असतो मऊचा. तर धुलिवंदनच्या दिवशी अड्डा होता तो सोमवारी, पण आपण सोमवारी नंदी पलवत नाही ना, त्यामुळे आपला अड्डा हा रविवारी आहे चोवीस तारखेला होली निमित्त. तरी सर्व आपले रायगड, ठाणा, पालघर जेवढे असतील तेवढ्या गा आपल्या हे शर्यतप्रेमींनी इथं उपस्थित दाखवले.
गाडा मालकांना काय सांगाल?
गाडा मालकांना एक गाडा मालकांना या आपला धुळे होली आहे त्या दिवशी चांगला सण आहे आपला, एक मैत्रीपूर्वक शर्यत करा, तर शर्यती करा.
गाडा मालकांना काय सांगाल तिथे येण्यासाठी? म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी आपला रंगपंचमी पण आहे आणि तिथं तो रंग भेटेल गुलालाचा.
हा होलीचा होलीचा दिवस आपला चांगला आहे, त्यामुळे चांगलेच आपले मैत्रीपूर्वक शर्यत गुलाल घ्या आणि होली करा.
गुलाल घ्या आणि दुसऱ्या दिवशी होली करा. चालेल, धन्यवाद दादा.
हा.